नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहत आहात news Gharaneshahi Digras. मित्र, यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे खासदार संजय भाऊ उत्तमराव देशमुख यांची शपथविधी झालेली आहे. दिल्ली येथे संसदमध्ये शपथविधी झालेली आहे. आणि तसेच चंद्रपूर यवतमाळ लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रतिभाताई धानोरकर, प्रतिभाताई बाळू धानोरकर यांची शपथविधी झालेली आहे. आणि तसेच बारामतीच्या खासदार सुप्रियाताई सुळे, सुप्रियाताई सुळे यांची शपथविधी झालेली आहे. हा मित्र, हा तिन्ही खासदार होतकरू आहे, निर्भीड आहे, शेतकऱ्याच्या हिताचे जोपणारे आहे, हित जोपणारे आहे, जमिनीवर चालणारे नेते आहेत, जनतेमध्ये वावरणारे नेते आहेत, भविष्यात हा मंत्री होणारे नेते आहेत आणि गोरगरीब जनतेचे प्रश्न, शेतकऱ्याचे प्रश्न, सुशिक्षित बेरोजगारांचे प्रश्न आणि जुन्या पेन्शनचे प्रश्न, जे काही जनतेचे प्रश्न संसदमध्ये मांडण्यासारखे तिन्ही खासदार आहेत आणि तो भविष्यात नक्कीच मंत्री होणार आहेत. याशिवाय असे आणि त्याला म्हणतो आपण भाकीत देण्यास काही हरकत नाही आहे आणि होतकरू खासदार आहे तिन्ही बी. आपण त्यांची तिघाची शपथविधी पाहिलेली आहे, तशी सर्वच खासदारांची शपथविधी पाहिलेली आहे. परंतु हा महाराष्ट्रातले, विदर्भातले दोन आणि मराठवाड्यातला एक असे तीन खासदार, त्यापैकी हे तिन्ही खासदार होतकरू आहे, शेतकऱ्याच्या हिताचे आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News Digras. Digras.